पावसाळ्यात आपण बरेचदा ऐकतो की ही बिल्डिंग कोसळली किंवा हे apartment स सगळे flat पडले, असं जे बातमी आपण ब बरेचदा ऐकतो. मग असं प्रश्न येतो लोकांना की अरे ती बिल्डिंग कोसळली तर मग ते जे राहिलेले लोकं आहेत, राहत असतील त्या लोकांचं काय? मग त्यांना त्यांचं इतकी लोकं राहतात तर त्यांना त्यांचा मालकी हक्क मिळणार का? किंवा मग त्यांना फ्लॅटच पडलेत, मग ते कुठं मालकी हक्क कुठे? परंतु याच्याबाबत असा एक जनरल रूल आहे की जरी तो आता बिल्डिंग कोसळली तर बिल्डिंगमध्ये दहा लोकांचे फ्लॅट्स असतील तर त्या जागेत जितकी लोकं राहत आहेत तर दहा लोकं राहतात तर त्या जागेचे दहा भाग होतील आणि प्रत्येकाला दहा लोकांना त्याचा त्याचा हिस्सा मिळेल. म्हणजे जरी बिल्डिंग कोसळलेली असेल तरी प्रत्येक ओनरला त्याचा हिस्सा मिळणार. म्हणजे जितके ओनर तितके त्या जमिनीचे भाग केले जातील आणि प्रत्येकाला त्याचा त्याचा हिस्सा मिळेल. अशा प्रकारे त्याचं वाटप होतं. म्हणून जरी तुम्ही दहाव्या मजल्यावर जरी राहत असलात तरीही तुम्हाला बिल्डिंग कोसळली तरी तितक्या जमिनीच्या तुकड्यावर तुमचा मालकी हक्क राहणार. परंतु आता आपण असं म्हणतो की समजा बिल्डिंग कोसळली आणि त्यांनी मग ते बांधणार कसे एवढे लोक? तर ते जर तुम्ही इन्शुरन्स काढलेला असेल, विमा कंपनी मग इन्शुरन्स काढलेले असल्यामुळं रिकन्स्ट्रक्ट करण्यासाठी त्याला पैसे देते आणि ती परत तेवढी बिल्डिंग उभी राहू शकते. परंतु आता नैसर्गिक आपत्ती येत आहेत आणि बिल्डिंग जुनी होऊन कोसळलेली आहे तर याच्यामध्ये कोणी जबाबदार राहणार नाही, कारण ती कितीतरी वर्ष राहिली आणि नैसर्गिक आपत्ती म्हणजेच भूकंप आहे किंवा हे फ्लड वगैरे आलेले आहेत, नंतर हे पाण्यामुळं स अतिपावसामुळं झालेले आहेत. तर असे काही नैसर्गिक आपत्तीमुळं झालेलं असेल तर त्याला काही कोणी जबाबदार राहणार नाही. तर विमा कंपनी विमा काढला असेल तर तुम्हाला ती विमा कंपनी रिकन्स्ट्रक्ट करायला मदत करेल. परंतु आता असाही प्रश्न येतो की बिल्डर आहे, नवीनच बिल्डिंग आहे आणि लगेच कधी कधी सहा महिने वर्षात, कधी कधी उद्घाटनाच्या वेळेस पण ती बिल्डिंग पडते. मग अशा वेळेला बिल्डर जबाबदार राहील का? तर त्यांना नवीनच बिल्डिंग आहे, त्याच्या टेक्निकली फॉल्टमुळं पडली असेल किंवा त्यांनी जो माल वापरला आहे तो चांगल्या दर्जाचा नसेल म्हणून जर बिल्डिंग पडली असेल तर बिल्डर त्याला जबाबदार राहील आणि त्याच्याकडून ते कॉम्पन्सेशन वसूल केलं जाईल. आणि याच्यामध्ये बिल्डरची ही जबाबदारी झाली. परंतु आता हे तिथे जे ओनर आहेत तर ओनर्स असतील तर ओनरशिप त्यांचा राईट कायम राहील. हां, परंतु जर त्यातले काही राहणारे लोक भाडेतत्वावर राहत असतील तर बिल्डिंग कोसळल्यावर भाडेकरू म्हणून जे लोक राहत असतील त्यांचा राईट टू लीज म्हणजे भाडेतत्वाचा जो राईट मिळालेला आहे भाड्याने राहण्याचा, तो संपून जाईल आणि जे मालक असतील त्यांचा राईट कायम राहील. तर अशा प्रकारे आपण हे बघितलं की समजा जरी बिल्डिंग कोसळली तरी मालकी हक्क त्याच्यावर कायम राहतो. त्या जमिनीचा, त्याच्या वाट्याची जी जमीन आहे त्याच्यावर तो मालक म्हणून राहतो. आणि बिल्डरचं जे असेल तर बिल्डरचा चूक असेल तर बिल्डरला त्याचं कॉम्पेन्सेशन द्यावं लागेल. इन्शुरन्स कंपनी असेल तर इन्शुरन्स इन्शुरन्स काढलेला असेल तर इन्शुरन्स कंपनीला त्यांना पैसे द्यावे लागतील आणि ती बिल्डिंग परत उभी राहू शकते. तर अशा प्रकारे जरीही बिल्डिंग कोसळली पावसामुळे किंवा ह्याच्यामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे, तरीही ते मालक मालक जे असतील त्या फ्लॅटचे त्यांना त्यांचा त्यांचा राईट शाबूत राहणार आहे, सुरक्षित राहणार.